असं चंद्राचा मुकडा कसं झालंय?
ऋतू कशी दिसते रे बिचकुले बिचकुले तुमच्यासाठी GOOD NEWS आहे GOOD NEWS काय माहिती मित्रांनो
काय हो मम्मी?
एका टव्यावर साधा डोसा एका तव्यावर मिक्स डाळीचा डोसा.
नमस्कार मित्रांनो Rutuja Wakchaure व्लॉग्स या युट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसानंतर स्वागत आहे. तर तुम्ही माझा न्यू न्यू लुक बघू शकता. भूमी दाखव अगोदर न्यू लुक माझा.
बघ. हे बघा. चपटे केस करून आलेले आहेत ताई.
तर आज आमच्या घरात बनत आहे भूमीच्या चॅनेलवरच
डोसा.
इडली डोसा इडली नाही डोसा मिक्स डाळीचा डोसा आणि साधा डोसा आणि मेंदू
साधा डोसा. मसाला
अन्नपूर्णा
वडा.
डोसा.
डोसा डोसा
पेपर मसाला डोसा. म्हणजे यांनी तुम्ही असं केलं ना अहो तुम्ही असं केलं म्हणून ह्यांनी अशी केस केली.
तुमचा लुक दाखवलाच नाही माझ्या युट्यूब चॅनेलला थांबा मी जवळून दाखवते इकडे असं चंद्राचा मुकडा. कसं झालंय?
ऋतू कशी दिसते रे बिचकुले बिचकुले
हा का?
हा का? ठीक आहे ना. आणि इथं मम्मींचं चाललेलं आहे मस्तपैकी मिक्स डाळीचा डोसा काढायचं काम.
इकडे इकडे मित्रांनो नाश्ता करायला सगळ्यांनी मला नाश्ता चालू आहे डोसा एकटं चालू आहे मला लई भूक लागली होती
डोसा.
हे बघा दोन दोन क तव्यांवर काम चालू आहे. काय हो मम्मी?
एका टव्यावर साधा डोसा एका तव्यावर मिक्स डाळीचा डोसा.
डोसा.
हम्म मिक्स डाळीचा डोसा.
हम्म.
मिक्स डाळीचा डोसा.
हम्म. बाकी मम्मी?
आणि तुम्हाला माहिती का काय झालंय तुमच्यासाठी GOOD NEWS आहे GOOD NEWS काय माहिती मित्रांनो
काय आहे?
काय ते सांगा लोकांना GOOD NEWS लय अडथळा.
असे डोळे करून नका करू GOOD NEWS वेगळीच वाटती लोकांना GOOD NEWS
हा.
GOOD NEWS आहे
लोकांना म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीला असं म्हणा.
युट्यूब फॅमिलीला सांगा ना. काय GOOD NEWS आहे?
GOOD NEWS आहे
हे हे जाऊ द्या हो नका.
आम्ही लवकरच तुम्हाला काय असेल ती GOOD NEWS सांगू. आम्हाला तर माहीत नाही भूमीला माहीत नाही मम्मीला माहीत नाही. फक्त त्यांनाच माहीत आहे काय GOOD NEWS आहे ते. काय हो मम्मी?
हो मला पण माहिती नाहीये कारण की मी सध्या कामात बिझी आहे.
मम्मी
मी सध्या डोसा
हो.
तुम्ही काय काय केलं?
करते.
हे बघा घरातलं सगळं आवरलेलं आहे काल.
मी
आम्ही साफसफाई केली म्हणजे मम्मी आणि भूमीने हे घासून सगळं ठेवलेलं आहे.
आणि ह्या प्रकारे सगळे डबे एकदा परत एकदा बघून घ्या कारण आम्ही सगळ्या चॅनलवर सगळे डबे दाखवले.
विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवर पण भूमिका वाकचौरे युट्यूब चॅनलवर पण आणि ऋतुजा वाकचौरे युट्यूब चॅनलवर पण.
आणि परत
बरं मी कसं बनवलं तुला कसं वाटलं ते सांग मला सगळं.
भारी झाला मी
ही चटणी कशी झाली?
ही नवीन चटणी बनवली तू
हा.
नाही मागच्या वेळेस बनवली होती.
मग
नाही, मी नव्हतो मग.
नऊ ते
मम्मी तुमच्या युट्यूब चॅनलला सपोर्ट केला पाहिजे का नाही?
करणार ना.
मग रेसिपी कधी पाडणार आहे नवीन?
लवकरच.
हे काय आता?
काय बनवणार आहे?
बनवणार आहे माझ्या डोक्याने माझ्या आवडीने जे आवडतं ते.
तो केक बनवा ना.
यांना लावा केक बनवा. लावा केक लावा केक लावा.
अहो मम्मी नुसतं ते मनात खायचंय तर कवाच तीच रील्स येते मला तीच रील्स येते तीच रील्स येते त्या केकची.
बनवीन ना मी आहे ना.
एकदाचा बनवला का मग तुम्ही मन भरून खा पोट भरून पण मन भरून पण.
हम्म.
GOOD NEWS ऐकायची
तुम्ही शांत बसा तुमच्याकडे कॅमेरा आणल्यावर तेच म्हणता good news good news good news.
good news good news ती काय ती सांगतच नाही काहीतरी वेगळंच वाटून जाते.
हा संदीप भाऊजी कुठे आहेत ग?
निद्रेत.
गाढ निद्रेत.
ऐकायची का ऐकायची GOOD NEWS
सांगा ना.
खरंच उद्या सांगतो
हा ना. नका सांगू.
जाऊ द्या यार.
हम्म.
सांगते तर नाही ते एकदाच.
सांगू
मम्मी कामात बिझी आहेत.
सांगा ना मग. आहे झोपलेले आहेत अजून बर का.
माझ्या मनावर सांगायचं का नाही सांगायचं
मी खरं सांग. काय GOOD NEWS आहे अशी सांगा तरी. म्हणजे यांच्या मनावर का असं का तुमच्या मनावर?
मग
तुम्हाला दिसतच असन खुड खिडकीतून किती उजेड
आम्हाला मग मी काय म्हणते?
GOOD NEWS माहिती काय?
पडतोय. काय सांगा चल.
GOOD NEWS माझी नाही ऋतूची आहे.
आ, असं नको म्हणू.
असं तर बिलकुल नको म्हणू खरंच.
हा
काय GOOD NEWS आहे सांगा ना मला पण माहित नाही माझी GOOD NEWS काय आहे मग.
हा म्हणजे ताईंना नाही माहिती तर मग तशी जे सगळे विचार करताय ती GOOD NEWS नाहीये. ओके डन एवढं क्लिअर केलं मी.
हा. लगेच कु- तुम्ही तुम्ही लगेच आमची फॅमिली आहे तुम्ही मला माहिती आहे लगेच कॉंग्रॅच्युलेशन ताई कॉंग्रॅच्युलेशन ताई असं नका म्हणू.
बाकीचं क्लिअर दाजीच करू शकता.
हा हे बघा इकडे
डोसा दाखवा.
GOOD NEWS अशी की ऋतुताईचं तुमच्या चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे
अरे वा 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 वा.
हे तर मला पण नव्हतं माहिती.
मला हे ऐकून खूप आनंद झालेला आहे आणि खूप कमी वेळात मॉनिटाईज झालं त्यासाठी मला खूप अ, भारी वाटत आहे. तुम्ही आता मला जसा सपोर्ट केला तसा पुढं पण सपोर्ट करा.
हा
हो आणि अजून भरपूर सारं प्रेम द्या ऋतुताईंच्या चॅनलला.
हा भूमीच्या पण चॅनलला नक्की प्रेम द्या मम्मीच्या पण द्या आणि विनायक वाकचौरे पण युट्यूब चॅनलला.
मग हीच GOOD NEWS होती तर किती वेळ लावला सांगायला बघा ना किती
हा.
मग GOOD NEWS नाही का?
आतुर झालो होतो.
GOOD न्यूजच आहे भूमी मॉनिटाईज अकाउंट व्हायचं.
मग
अहो GOOD NEWS आहे पण किती आतुर झालो होतो.
तुम्ही बाकीच्या गुड न्यूजचा विचार करू नका सगळ्यांना सांगतो थांबा
हा अहो तुम्हाला सांगू का मला पण तीच GOOD NEWS वाटली होती.
कोणती?
जे सगळे विचार करत होते.
बाबो बघा ही भूमी. तुला काय वाटतं भूमी जाऊ दे तुझे पण हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले त्याच्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन.
ते थोडं धन्यवाद. आभारी आहे मंडळ. धन्यवाद नमस्कार.
नमस्कार.
मंडळ.
आभारी आहे.
आणि कालपासून मला हे सांगायचंय ताई नुसतं अशाच करते. तुम्हाला इरिना माहिती का इरिना? इरिना.
कोमलिका बनली ती.
मम्मी सकाळी पण मला म्हणल्या कोमलिका कोमल.
कोमलिका.
मला पहिले मोंजलिका वाटली.
काय कोमलिका? कशी आहेस तू?
मी मस्त आहे मम्मी.
तुझ्या तुला असे केस करून कसं वाटलं बा?
मम्मी तुम्ही पण करा ना असं.
एका साईडून खूप त्रास होतोय मला सारखं असं येते सर असं सारखं असं मान ताटली माझी.
हा. अरे
काना मागं पण टाकता येईना.
हा ना.
आणि त्याला काही वेगळी स्टाईल वगैरे काही नव्हती नुसतं मधी
बिचकुले
मम्मीला कालपासून आज प्रश्न विचार.
भांग तेच ना नुसता तो मधी भांग असा तर मला बिलकुल चांगलं वाटत नाही ते.
मम्मी
मम्मी का मी काल का केसांची ट्रीटमेंट करून आले.
चांगलं वाटत नाही म्हणजे काय एक मिनिट थांब तू चांगलं वाटत नाही म्हणजे आत्ताची ती फॅशन आहे ती खूप सुंदर आहे पण मला नाही आवडत आहे.
मम्मी ऋतू नाही कोमलिका.
हाय कोमलिका.
हॅलो मम्मी.
भारी स्टाईल करतेस तू.
नाही.
म्हणजे प्रश्न काय पडला ना कधी मी असं मधी भांग पडून कधी राहत नाही ना घरामध्ये.
दाजींना पण सांगा.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं मम्मीला मी जशी ट्रीटमेंट करून आले ना ऋतू ही स्टाईल कधी बंद होणार आहे?
हाय.
म्हणलं आठ दिवस लागतील.
हम्म त्याला एकदा वळण बसलं ना
एकदा का स्ट्रेट गेले ना मम्मी.
हो आमचा असा डोसा बनवला आहे.
डोसा इडली और पराठा डोसा डोसा और मेंदू वडा डोसा.
डोसा. डो डोसा.
मित्र म्हणायला
छान पैकी असं मस्त.
हो काढायची का दाजी रील?
कसं तुम्हाला कसं वाटलं मम्मीनी भरपूर दिवसानंतर डोसे वगैरे बनवले? तुम्ही दरवेळेस नाश्त्याला
भारी वाटलं चटणी दिली तर उपकार होतील द्या टपकून चटणी
हे आम्हाला उपकार करायचे नसतील तर.
तेच ना.
सांगा ना टेस्ट सांगा लाल चटणी अहो का?
किती वेळा सांगून तो टेस्ट.
ही धरा दाजी चटणी.
भारी झाली म्हटलं
आता तांदळाचा डोसा दिला ना मम्मी मग अशी डाळीचा होता.
मगाशी पण दिलत त्याला तांदळाचा.
आणि चटणी मी थोडीशी दाजीला पण खाऊ घातली.
आणि टेक्निक बघा मम्मींची. लवकरच युट्यूब चॅनेलवर आम्ही अपलोड करू मम्मींची ते.
अतिशय सुंदर सवय आहे दाजींची. स्वतः खाण्याच्या आधी घास ते असे काढून ठेवतात. म्हणून त्यांनी चटणी काढून ठेवली.
काय पोरगी
तिच्यापासून सांडली म्हणून बघ काय बोल राहिलं.
असंच असतं आमच्या घरामध्ये सगळं.
आणि वा.
हा तरी पण हे अजून झोपलेले आहेत.
मी अजून केलं नाही हा मम्मी तस.
तिचे हे तिचे मिस्टर झोपलेले आहे.
हा.
हे मम्मींना झालंय काय?
मम्मी मम्मी काय?
तर मी त्या ठिकाणी ना तुम्हाला सांगते मी अजून चहा पण नाही घेतलेला आहे. चहा म्हणजे मीच काही कोणीच नाही घेतलेला. कारण की आज डोसा बनवला आणि त्याच्यामुळे चहा नाही. इडली डोसा मेंदूवडा हे सगळं नाश्त्याला.
मम्मी एकदा असं करा ना.
आम्ही भरपूर दिवसांनी खूप खुश आहे. कारण का कसं मम्मी? <laughs> परत एकदा कर ना.
नाही आता नाही.
एकदाच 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 असतं ते.
मम्मी आमच्या बरोबर कॉमेडी करता.
कोमलिका.
खूप भारी वाटतं आम्हाला. आणि भरपूर जण म्हणतात का तुमचं खूप मोठं भाग्य आहे का तुम्हाला अशी सासू मिळाली. खरंच खूप मोठं आमचं नशीब आहे.
आणि आता हे सगळं बोलताना ताईंनी असं असं केलेलं आहे. सगळं बोलताना.
आमचं खूप मोठं नशीब आहे का मम्मींसारखी आम्हाला सासू मिळालेली आहे. नाहीतर आम्हाला आतापर्यंत घराच्या बाहेर हुसकून दिला असतो कोणीतरी.
नाही असं काही नाही. घराच्या बाहेर का बरं हुसकून देणार? आपला मुलगा आहे म्हणून दुसरी मुलगी येते आपल्यापाशी तर तिला आपण कसं हुसकून देणार? हा आपण वळण लावणार तिला चांगल्या गोष्टी शिकवणार चांगले कामं शिकवणार संस्कार शिकवणार तिला. आईच्या घरी तर असतात पण इकडचे वेगळे राहतात ना ते प्रत्येकाच्या घरात असतं. हाय कोमलिका. तर कोमलिकाचे मिस्टर असे नाश्ता करायला बसलेले आहे.
बघितलं.
सध्या ते खूप बिझी आहे त्यांना ब इरिना.
इरिना म्हणा मम्मी इरिना.
मम्मीना आवडायची इरिना.
हा आवडायची मम्मी.
हो ती भारी भांडायची ना.
मग तुम्हाला आवडते म्हणून मी घरातच इरिना झाले.
अगं बाई बाई.
मी जान्हवी हो का?
जान्हवीची कशी केस आहेत?
तिची अशीच होते.
भूमीला आता करले केस करायचे.
मी सूरज चव्हाण होते.
करून दाखव मग एकदा झापू झुपू.
चला मग नाश्ता करून घ्या तुम्ही सगळेजण नाश्ता करायला या. आता मी बाकीच्यांना आवाज देते कारण की माझ्या आवाजाशिवाय कोणी खाली
हम्म. घरातलं
कोणीच खाली येणार.
आलत नाही.
पान हलत नाही घरातलं पान हलत नाही अजिबात आणि यांचा नाश्ता झाला तर आम्हाला पण भूक लागलेली आहे.
अहो मी यांना वरती उठवायला गेलेलं. उठवायला गेले होते. हो तरी पण उठले नाही एक तास झाला. आता मम्मी गेल्या ना का मग आंघोळ करूनच येतील डायरेक्ट नाश्ता करायला.
हम्म. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय
बाय.
बाय.
परत एकदा.
बाय.
Bye bye.